माझी मराठी कविता ह्या हृदयी अंकुरातुन सादर करतो आहे. ह्या हृदयी अंकुरातुन, ह्या हृदयी अंकुरातुन फुलले ती सादरे, ह्या हृदयी अंकुरातुन फुलली ती सादरे, बुद्ध शांती दीपातून अंकुर भीम नादरे, बुद्ध शांती दीपातून अंकुर भीम नादरे. बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी. हे उठा झोपल्या ह्या तुझ्या मना राग रे, हे उठा झोपल्या ह्या तुझ्या मना राग रे, पक्ष्यांचे किलबिल गाणे आता तरी ऐक रे, पक्ष्यांचे किलबिल गाणे आता हे ऐक रे, फुलांच्या बहरण्याने मधुगंधाचा वास रे, फुलांच्या बहरण्याने मधुगंधाचा वास रे, बुद्धाच्या करुणेतून मानवतेचा साद रे, बुद्धाच्या करुणेतून मानवतेचा साद रे, ह्या हृदयी अंकुरातून फुलली ती साद रे, ह्या हृदयी अंकुरातून फुलली ती साद रे, बुद्ध शांती दीपातून अंकुर भीम नाद रे, बुद्ध शांती दीपातून अंकुर भीम नाद रे, बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी. सूर्याच्या पहाटेने ही रात्र झोपी झाली गेली रे, सूर्याच्या पहाटेने ही रात्र झोपी गेली रे, संध्याच्या साथीची आस चंद्रा लागली रे, संध्याच्या साथीची आस चंद्रा लागली रे, ताऱ्यांच्या दोस्तीची रात्र आता झाली रे, ताऱ्यांच्या दोस्तीची रात्र आता झाली रे, बुद्धाच्या शांतीची पहाट ही उगवली रे, बुद्धाच्या शांतीची पहाट ही उगवली रे, ह्या हृदयी अंकुरातून फुलली ती साद रे, ह्या हृदयी अंकुरातून फुलली ती साद रे, बुद्ध शांती दीपातून अंकुरे भीम नाद रे, बुद्ध शांती दीपातून अंकुरे भीम नाद रे, बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी. प्रेमाच्या गंधाची मैत्री आता होऊ द्या रे, प्रेमाच्या गंधाची मैत्री आता होऊ द्या रे, मानसी मानवतेची परीक्षा घडी आली रे, मानसी मानवतेची परीक्षा घडी आली रे, धर्मद्वेष सोडा आता वऱ्याचे दिन आले रे, धर्मद्वेष सोडा आता वऱ्याचे दिन आले रे, बुद्धाचा देश मैत्रीचा, बुद्धाचा देश मैत्रीचा हा संदेश जगी द्या रे, बुद्धाचा देश मैत्रीचा हा संदेश जगी द्या रे, ह्या हृदयी अंकुरातून फुलली ती साद रे, बुद्ध शांती दीपातून अंकुर भीम नाद रे, बुद्ध शांती दीपातून अंकुर भीम नाद रे, बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी.